फोर्ब्सने दोन हजार पंचवीसच्या सर्वात शक्तिशाली राष्ट्रांची यादी जाहीर केली आहे. नेतृत्व, आर्थिक प्रभाव, राजकीय शक्ती, आंतरराष्ट्रीय युती आणि लष्करी ताकद या निकषांवर ही यादी तयार करण्यात आली आहे. अमेरिका, चीन आणि रशिया यासारखे देश अजूनही चार्टमध्ये अव्वल स्थानावर आहेत. मजबूत अर्थव्यवस्था, शक्तिशाली लष्कर आणि प्रभावशाली आंतरराष्ट्रीय संबंध असूनही भारत पहिल्या दहामध्ये स्थान मिळवू शकलेला नाहीये. यामध्ये बाराव्या क्रमांकावर असणारा भारत जागतिक जी डी पीच्या बाबतीत पहिल्या पाचमध्ये. यादीतील अग्रणी जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेली युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका चार्टमध्ये अव्वल स्थानावर आहे. निर्यात संबंध आणि कमी वेतनावर काम करणाऱ्या कामगारांच्या फायद्यामुळे चीन दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या असलेला देश आहे. ऊर्जा महासत्ता असलेल्या रशियाकडे जगातील सर्वात मोठे नैसर्गिक वायुसाठे आहेत. तो तिसऱ्या क्रमांकावर आहे. राजेशाही भूमी आणि दुसऱ्या क्रमांकाची सर्वात शक्तिशाली महासत्ता असलेल्या युनायटेड किंगडमने चौथ्या स्थानावर झेप घेतली आहे. जड उद्योगांसाठी मजबूत संसाधने असलेल्या जी सेवन देशांमध्ये सर्वोच्च स्थानावर असलेल्या जर्मनीने पाचवे स्थान पटकावले. वाढत्या पर्यटन आणि तांत्रिक प्रगतीमुळे फोर्ब्सच्या मते दक्षिण कोरिया सहाव्या क्रमांकावर आहे. सर्वाधिक दरडोई उत्पन्न असलेला विकसित देश फ्रान्स युरोपियन युनियनचा अविभाज्य भाग सातव्या स्थानी आहे. शक्तिशाली लष्करी ताकदीमुळे जपानने यादीत आठवे स्थान पटकावलंय. जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे तेलसाठे असलेला सौदी अरेबिया नवव्या स्थानावर आहे. अणुऊर्जा क्षमता आणि आधुनिक लष्करी तंत्रांच्या ताकदीमुळे इस्रायलला दहावे स्थान मिळाले.